या देवी sarvabhuteshu शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. हे तुम्ही ऐकलं असेल आणि म्हणताही येत असेल, पण तुम्हाला याचा अर्थ माहीत आहे का? असं म्हणतात, कोणत्याही श्लोक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मगच तो म्हणावा. चला तर मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या श्लोकाचा अर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे नारायणी, तू सर्व मंगल प्रदान करणारी आहेस, कल्याणदायिनी आहेस. अर्थ, धर्म, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ साध्य करणारी तूच आहेस. तू शरणागतांची रक्षण करणारी त्रिनेत्री गौरी रूप आहेस. तुला माझा नमस्कार असो. देवी sarvabhuteshu शक्तिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. याचा अर्थ आहे, देवी जी प्रत्येक प्राण्यामध्ये शक्तीच्या रूपात वास करत आहे तिला माझा शतशः नमस्कार. ya devi sarvabhuteshu मातृरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राण्यांमध्ये आईच्या रूपाने विद्यमान आहे तिला माझं नम्र अभिवादन. ya devi sarvabhuteshu कांतिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी तेज, दिव्य प्रकाश आणि ऊर्जा म्हणून सर्वत्र आहे तिला माझा वारंवार नमस्कार, पुन्हा पुन्हा नमस्कार. ya devi sarvabhuteshu जातिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी प्रत्येक जन्माचा, सृष्टीचा मूल स्रोत आहे तिला माझा पुन्हा नमस्कार. ya devi sarvabhuteshu दयारूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी दयाळूपणा म्हणून आपल्यामध्ये वसलेली आहे तिला माझा शतशः नमस्कार. ya devi sarvabhuteshu शांतिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी शांततेच्या स्वरूपात प्रत्येकामध्ये आहे तिला शतशः नमस्कार, तिला पुन्हा पुन्हा वंदन करतो. ya devi sarvabhuteshu शांतिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी सहनशीलता, क्षमाशीलतेच्या रूपात आपल्यामध्ये वसलेली आहे तिला वंदन असो. ya devi sarvabhuteshu बुद्धिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी बुद्धीच्या रूपात प्रत्येकामध्ये वसलेली आहे तिला माझं नम्र अभिवादन. ya devi sarvabhuteshu विद्यारूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. जी विद्या ज्ञानाच्या रूपामध्ये सगळ्यांमध्ये वसलेली आहे तिला वारंवार नमस्कार. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी श्रद्धा, आदर, सन्मान म्हणून आपल्यामध्ये आहे तिला नमस्कार असो. ya devi sarvabhuteshu भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी भक्ती, निष्ठा आणि प्रेमरूप आहे तिला मी पुन्हा पुन्हा वंदन करतो. ya devi sarvabhuteshu लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी वैभव, समृद्धी, सौख्य म्हणून आपल्यामध्ये आहे तिला माझा शतशः नमस्कार. ya devi sarvabhuteshu क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी भूक शरीराची गरज म्हणून आपल्यामध्ये आहे तिचे वंदन असो. ya devi sarvabhuteshu तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी संतुष्टीच्या रूपात आहे तिला वारंवार नमस्कार. ya devi sarvabhuteshu निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी विश्रांती आणि झोप या रूपामध्ये आपल्यामध्ये आहे तिला शतशः प्रणाम. ya devi sarvabhuteshu लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी सर्व प्राणीमात्रांमध्ये विनयशीलतेच्या रूपात वावरत आहे तिला नमस्कार, पुन्हा पुन्हा नमस्कार. ya devi sarvabhuteshu भ्रांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी सगळ्या प्राणीमात्रांमध्ये भ्रांतीच्या रूपात वावरत आहे तिला नमस्कार, पुन्हा पुन्हा नमस्कार. देवी कोणत्याही एका रूपात नाही, ती सर्वत्र आहे, प्रत्येकात आहे. तीच शक्ती, तीच माता, तीच श्रद्धा, तीच भक्ती. चला तर मग आपल्या अंतःकरणातून तिला नमन करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.